लव्ह जिहाद आणि धर्मांतर बंदी कायदा राज्यासह देशभरात लागू करण्यात यावा आणि श्रद्धा वालेकर या हिंदू भगिनीचा मारेकरी आफताब या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी मंगळवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सिन्नर तालुक्यातील सकल हिंदू समाज बांधवांनी विराट हिंदू आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. सिन्नर बस स्थानक येथून निघालेल्या या विराट मोर्चात मोठ्या संख्येने तरुण तरुणींसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील महिला नागरिक सहभागी झाले होते. नुकतेच दिल्लीत झालेल्या तरुणीच्या हत्याकांडाने देशभरात एकच खळबळ उडाली आहे. हत्या केल्यानंतर आरोपीने मृतदेहाचे तुकडे करून जंगलात फेकले. लग्नाचा तगादा लावत असल्याने लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रियकरानेच तिची हत्या केल्याचे उघड झाल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. हत्या झालेली श्रद्धा वालकर ही मूळची मुंबईजवळच्या वसईतील राहणारी होती. मयत श्रद्धा आणि तिचा प्रियकर आफताब मुंबईत एका कॉल सेंटरमध्ये काम करत होते. तेथेच त्यांची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. यानंतर दोघेही दिल्लीत शिफ्ट झाले आणि लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहत होते. लग्नाचा तगादा लावत असल्याने नराधम आफताबने तिच्या शरीराचे सुमारे तीस ते पस्तीस तुकडे करून तिला ठार केले. ही घटना उघडकीस येताच देशभरातून रोष व्यक्त होत आहे. आफताबला अटक झाल्यानंतर त्याने तिचे शरीराचे तुकडे जंगलात फेकले असल्याने त्याने कबुली दिली. त्यानुसार जंगलातून शरीराचे तुकडे ताब्यात घेण्यात आले. एका हिंदू मुलीची अशी निर्घृण हत्येच्या घटनेने देशभरातून रोष व्यक्त होत त्या नराधमावर कठोर गुन्हे दाखल करून त्यास फाशी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे आणि देशात आंदोलने, मोर्चे काढून लव्ह जिहाद कायदा करण्याची मागणी होत आहे. सिन्नर शहरातही मंगळवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने देशात बेकायदा धर्मांतरण, लव्ह जिहाद प्रकाराला आळा घालण्यासाठी कठोर कायदा करण्याच्या मागणीसाठी व श्रद्धाच्या मारेकरी नराधम आफताब याला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी विराट जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सिन्नर बस स्थानकापासून मोठ्या संख्येच्या तरुण तरुणी व हिंदू समाज बांधव भगिनी यांच्या सहभागात या मोर्चेला सुरुवात करण्यात आली. मोर्चा सिन्नर बस स्थानक, नेहरू चौक, गावठा, नवापूल, गणेशपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक व वावीवेस मार्गे सिन्नर तहसील कार्यालयावर नेण्यात आली.
बसून घ्या. इकडे पुढे सावलीत सावलीत पण बसा, बसा सावलीत बसा बसा. या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मी प्रथमतः
शिवकन्या आणि शिवबा आज आपण सर्वजण, तर मला त्यांच्याविषयी बोलावंसं वाटतं की पूर्वीच्या काळी ह्याच धर्माच्या नावाखाली स्त्रियांना शिक्षण घेऊ दिलं जात नव्हतं, त्यांना फक्त चूल आणि मूल एवढीच परंपरा होती. पण आज मात्र एकविसाव्या शतकात आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने आजही आपण बघतो आहोत की इथे मोठ्या संख्येने स्त्रिया जमलेल्या आहेत. पण या एकविसाव्या शतकात मात्र आपण उतरलेलो तर आहोत, पण आपल्यावर जे होणारे अत्याचार आहे, बलात्कार आहे, त्यांचं प्रमाण अजूनही कमी झालेलं नाहीये. त्यासाठी तर आपण हा लव्ह जिहाद हा मोर्चा काढलेला आहे आणि अजून असे किती मोर्चे काढणार आहोत. लव्ह जिहाद म्हणजे काय की एखादी मराठी मुलगी मुस्लिम मुलाबरोबर प्रेम प्रकरण करते आणि त्याला लव्ह जिहाद म्हणतात. हे कितपत योग्य आहे? मी जाता जाता एकच सांगू शकते, तुम्हाला कितपत ते आचरणात आणायचं आहे ते तुम्ही बघा. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे चाळीस तुकडे झाले होते आणि त्यांनी आपल्या धर्मासाठी ते चाळीस तुकडे स्वतःचे करून घेतले होते. पण आज तर ही जी मुलगी आहे तिचे पस्तीस तुकडे केले जात आहेत, ती तर आपला धर्म बुडायला निघाली आहे. मग मला एवढंच म्हणायचंय, आपला धर्म आपण बुडावला नाही पाहिजे, तो आपला धर्म आपण जगावला पाहिजे. आत्ताच ताई बोलल्या की तुम्ही तुमच्या मुलीला भगवा स्कार्फ द्या. हो, तुम्हाला भगवा बघायची सवय नाही राहिली तर ती सवय करून घ्या. मी जाता जाता एकच सांगते, अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे. बाप बाप बाप, कधी कधी आईपेक्षाही सर्वश्रेष्ठ असतो बाप, पण हाच बाप अनावरतेच्या निर्दोषीच्या वाट्याला जात असेल आणि तरीही ती व्यवस्था तुला पितृदेवो भव शिकवत असेल तर मी सांगते माऊली, तुला त्याच व्यवस्थेच्या छाताडावर पाय ठेवून अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे, अन्यायाच्या कानाखाली तू खाडकन वाजवली पाहिजे.
आज आपल्याला दिल्लीतली घटना कळाली. आज आज आपण जागे झालोय. आज हे प्रकरण आज सुरू झालेत का? नाही, हे दहा पंधरा वर्षापूर्वीपासूनच सुरू झाले आणि तेव्हापासून आपला हिंदू तरुण झोपलेला आहे अजूनपर्यंत, अजूनही जागा झालेला नाही. असं मी का म्हणते असं वाटेल तुम्हाला? तुम्हाला सांगते, मी नाशिकला गेले मोर्चा मोर्चासाठी, लासलगावला गेले मोर्चासाठी, तिथे मी हेच सांगितलं की ज्याच्या घरामध्ये भाची आहे, पुतणी आहे, मुलगी आहे, बहीण आहे, त्यांनी मोर्चा यायला पाहिजे होते ना. कुठे ते?
त्या सगळ्या हिंदू बांधवांनी मोर्चात यायला पाहिजे होतं. जे तुमचे मित्र घरी असतील ना त्यांना नक्की माझे हे दोन शब्द ऐका जे मी पुढे बोलणार आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की लव्ह जिहाद व्हायला नाही पाहिजे तर तुमची कान आहे ना हे व्यवस्थित जागरूक आणि उघडे ठेवून ऐका. लव्ह जिहाद होऊ नये ना म्हणून आपण पहिले हिंदूने जागा होणं गरजेचं आहे. जर हिंदू जागा झाला ना तर लव्ह जिहाद घडणारच नाही. कारण लव्ह जिहादची सुरुवात कुठून होते हो? लव्ह जिहादची सुरुवात कॉलेज पासून होते, कॉलेजच्या गेट पासून होते, गल्ली पासून होते, मोबाईल पासून होते, इन्स्टा पासून होते, फेसबुक पासून होते. ही सगळी सुरुवात जेव्हा होत असते तेव्हा कॉलेजच्या गेटवरती आपले हिंदू बांधव नसतात का? असतात ना हिंदू बांधव. ते हिंदुत्व आहे ना तुमचं तिथे जागरूक करा. ते हिंदुत्व जर तुम्ही तिथे जागरूक केलं ना तर ह्या लव्ह जिहाद सारख्या केसेस होत नाही, या होणारच नाही. महाराष्ट्राला ना गरज आहे पुन्हा एकदा पुन्हा एकदा ना भगवं दाखवायची. त्यांना जोपर्यंत आपण आहे ना आपलं भगवं दाखवणार नाही, जोपर्यंत आपण आहे ना प्रत्येकाच्या मनात भगवा रुजवणार नाही, तोपर्यंत हे असे प्रकरण जे आहे ना ते घडत राहणार आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले ना या उपाययोजना आपण राबवायला पाहिजे की लव्ह जिहाद घडायला नको. दहा वर्षांपूर्वीपासून या कार्याची सुरुवात केली. लव्ह जिहाद साठी मी काउन्सिलिंग करते. ज्या मुली लव्ह जिहाद प्रकरणांमध्ये अडकलेले आहे, आपल्या नाशिकमध्ये वीस किलोमीटरला नाशिक आहे, शंभर केसेस पेक्षा जास्त केसेस आहे आज लव्ह जिहादच्या. ही परिस्थिती आहे वीस किलोमीटरला.
हिंदू मुलींना बळजबरीने प्रेमाच्या जाळ्यात ओढून धर्मांतरण करणे, लव जिहादच्या नावाखाली अनेक मुलींना पळवून नेलेल्या मुलींची हत्या करण्यात आलेल्या आरोप करत या प्रकरणाला आळा घालण्यासाठी लव जिहाद विरोधी कायदा करावा, श्रद्धाच्या प्रकरणातील नराधम आफताब यास फाशीची शिक्षा करावी, सदरचे प्रकरण हाताळण्यासाठी स्वतंत्र न्यायालयाची स्थापना करून श्रद्धाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशा मागणीचे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने सिन्नर तहसील व सिन्नर पोलिसांना देण्यात आले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषी घोलप.
मागच्या अनेक दिवसांपासून देशाच्या आणि राज्याच्या विविध न्यूज चॅनलवर श्रद्धा नावाच्या मुलीची सातत्याने तासनतास चर्चा होत आहे. श्रद्धेला तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं आफताबने, तिचं शारीरिक शोषण केलं आणि त्यानंतर तिची हत्या केली. केवळ एवढ्यावर तो थांबला नाही, तर त्याच्या शरीराचे पस्तीस तुकडे या नीच नराधमाने केले आणि त्यामुळे हिंदू बांधवांमध्ये आणि हिंदू भगिनींमध्ये या घटनेबद्दल प्रचंड असा आक्रोश आहे, संताप आहे. तो आक्रोश आणि संताप व्यक्त करण्याकरता आज सिन्नर बसस्थानकापासून ते सिन्नर पोलीस स्टेशनपर्यंत हजारो युवती, हजारो महिला आणि हजारो युवक यांनी एक मोठा मोर्चा या ठिकाणी काढला होता. या आक्रोश मोर्चामध्ये त्यांनी आफताबच्या विरोधात विविध घोषणा देऊन संपूर्ण वातावरण दुमदुमून टाकलं होतं.
आमची सर्वांची मागणी ही आहे की आफताबला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. खरं तर आपल्या देशामध्ये कायद्याची व्यवस्था आहे, कायद्याच्या बाहेर जाऊन कर, काही करता येत नाही. आफताबने श्रद्धाचे पस्तीस तुकडे केले, त्याच पद्धतीने आफताबचे सत्तर तुकडे व्हावे अशी हिंदू जनमानसांमध्ये भावना आहे. परंतु कायद्याच्या पलीकडे मी सांगितल्याप्रमाणे काही करता येत नसल्यामुळे कायद्याच्याच मार्गाने आफताबला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशा पद्धतीच्या आफताब, रहमान, सुलेमान, अब्दुल या पोरांनी जर यापुढे हिंदू पोरींचा नाद जर केला तर त्यांना आम्ही ठेचल्याशिवाय राहणार नाही. शेवटी आमच्या पोरी काय रस्त्यावर पडलेल्या नाहीत, त्यांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभे आहोत. कोणत्याही परिस्थितीत यापुढे कोणत्याही हिंदू पोरीची आम्ही श्रद्धा होऊ देणार नाही. या निमित्ताने आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने आपला सर्वांना मी सांगू इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टँडवरून त तहसीलपर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये खूप संख्येने लोक उपस्थित होते. स्त्रिया झालं, महिला झालं, लोक झालं आणि पुरुषांसह सर्वच लोक उपस्थित होते. आणि श्रद्धासारखे आज या आपल्या हिन इंडियामध्ये जर पस्तीस तुकडे होत असतील तर त्याचे सत्तर तुकडे झाले पाहिजे. आता पूर्ण सर्व लोक पेटून उठले आहे, त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
आज लव जिहाद हा कायदा मंजूर व्हावा आणि श्रद्धावर जे काही अत्याचार झाले आहेत, श्रद्धावर जे काही अत्याचार झालेले आहेत त्याला वाचा फोडण्यासाठी आणि त्या नराधमाला आफताबला फाशी व्हावी यासाठी आम्ही हा मोर्चा काढला होता. आणि सरकारने याकडे खरंच अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष देण्याची गरज आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही आमच्या मुलींना असं जर तुम्ही भाजीपाला समजत असाल आणि त्यांचे पस्तीस तुकडे करणार असाल तर आम्ही शांत बसणार नाही. आता आम्ही पूर्ण महाराष्ट्रच काय पण पूर्ण देश भगवामय करून सोडणार यात शंकाच नाही. सगळीकडे हे लव जिहादचे विरोधात हे मोर्चे निघत आहेत आणि या बाबतीत सरकार नक्कीच लक्ष देईल अशी आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिणाम होत ते हे एकदम चुकीचे आहे. आपल्याला हिंदू धर्मात मुंगी सुद्धा मारण्याची अथॉरिटी नाही आणि आज हे गायी कापतात, मुलीबाळी कापतात लोकांचे, हे खूपच मोठे घोर अन्याय आहे. तरी याला वाचा फोडण्यासाठी आम्ही आज हिंदू समाज जागा झाला पाहिजे आणि या हिंदू समाजाने सर्वांनी एकत्र येऊन याचा न्याय निवाडा केला पाहिजे आणि अशा लोकांना घोरात घोर अशी मोठी शिक्षा होऊन यांना फाशीच दिली पाहिजे आणि अशा अनेक श्रद्धा यांच्या परत अन्याय होऊ नये म्हणून या श्रद्धाला न्याय देण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू आणि असे अनेक मोर्चे काढून श्रद्धाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लव जिहादच्या विरोधात सर्व तमाम सिन्नर तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी आज सिन्नरच्या तहसील कार्यालयावरती प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन त्या निवेदनामध्ये काही महत्त्वपूर्ण अशा मागण्या केलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची मागणी अशी की ज्या मदरशामधून, ज्या जामा मस्जिदीसारख्या मस्जिदीमधून मुसलमान युवकांना रसद पुरवली जाती, त्यांना बक्षिसा जाहीर केलं जातं की जर तू हिंदू मुलीशी प्रेम केलं तर तुला इतके इतके लाख, तिला जर मुलगा झाला तर त्याच्यापेक्षा दुप्पट रक्कम आणि तिला मारून टाकलं तर त्याच्यापेक्षा तिप्पट रक्कम. अशा पद्धतीनं मदरशामधून आणि मस्जिदीमधून मुस्लिम तरुणांना उत्तेजनार्थ बक्षिसं दिले जातात. म्हणून आजच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही अशी मागणी करीत आहोत की या जामा मस्जिद असतील, मदरशा असतील, यांच्यावरती त्वरित बंदी आणली पाहिजे. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेमार्फत या मदरशांची आणि मस्जिदींची चौकशी झाली पाहिजे. जो अर्थपुरवठा या मुस्लिम तरुणांना केला जातो, त्यांना बक्षिसा दिल्या जातात का हिंदू मुलींना तुम्ही पळून आणा, त्यांच्याशी लग्न करा, त्यांच्या पोटी तुमच्या पोटचा मुलगा जन्माला घाला, अशा पद्धतीनं मुस्लिम तरुणांना ट्रेनिंग दिलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं. याची चौकशी झाली पाहिजे आणि जामा मस्जिद मदरसे बंद झाले पाहिजे, अशी आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रमुख मागणी करीत आहोत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.